नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी ठळक बातम्या पाहण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारी बातमी सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना मदतीची मागणी, राज्यपालांना निवेदन. तर तेवीस मंडळातील शेतकरी सोसत आहेत दुष्काळ, कर्जाचे पुनर्गठन केव्हा होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. राज्यात चोवीस जिल्ह्यातील दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. आवक वाढली, मागणी घटली, भाजीपाला गेला कचऱ्यात, शेतकरी अडचणीत, उत्पादन खर्च वाया गेल्याचा फटका. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार एकशे एकोणतीस कोटींचा निधी, कृषिमंत्री धनंजय मुंडे. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार कापूस खरेदी सुरू करा, कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांची मागणी. हिंगोली झेडपीमध्ये घुमले बे एके बेचे पाढे, हिवरखेड्यातील विद्यार्थ्यांची कार्यालयात भरली शाळा. सोयाबीनच्या दरवाढीची शक्यता धूसर, आयात धोरणाचा बसू शकतो फटका. पीक विमा देण्यास कृषी विभागाकडून टाळाटाळ, शेतकरी संतापले, ठाकरे गट आक्रमक, खुर्च्यांची मोडतोड. पीक पाहणी अहवालानंतर परत कंपनीने पन्नास टक्के नुकसानीच्या अटीवर भरपाईसाठी तयारी दर्शवली. कृषी विभाग यांच्याकडून एकोणसाठ टक्के नुकसानीची पोटी एकशे एकाहत्तर कोटी भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेत सहभागी सर्व शेतकऱ्यांना एकतीस जानेवारी अगोदर ई के वाय सी पूर्ण करण्याचे दिलेले आहेत निर्देश.